यानंतर बातमी आहे संभाजीनगरमधनं. संभाजीनगरमध्ये abdul sattar यांनी शक्ती प्रदर्शन केलंय. मंत्रिपद गेल्यानंतर त्यांनी शक्ती प्रदर्शनाची तयारी केली होती. संध्याकाळी त्यांचा नागरी सत्कार सोहळा जो आहे तो पार पडतोय, त्याचं आयोजन करण्यात आलंय. तर सत्तारांचं संभाजीनगरमध्ये जोरदार स्वागत करण्यात येणार आहे आणि जागोजागी त्यांचे बॅनर जे आहेत ते झळकलेले आहेत. शक्ती प्रदर्शन नेमकं कशासाठी या विषयाला घेऊन चर्चेला उधाण आलंय.
सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे आमदार abdul sattar यांचा आज वाढदिवस आहे आणि याच वाढदिवसानिमित्त सत्तार यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी या ठिकाणी दाखवलेली आहे. ते शक्ती प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. जर आपण बघितलं तर मराठवाडा सांस्कृतिक मैदानाच्या याच मैदानावर या अगोदर राजकीय मोठमोठ्या सभा आपण पाहिल्या असतील, मात्र वाढदिवसाची ही पहिलीच एवढी भव्य सभा किंवा नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी होणार आहे. खरं तर ज्यावेळेस निवडणुका असतात किंवा मोठे राजकीय नेते सभा घेतात त्यावेळेस या मैदानावर या सभा आखल्या जातात किंवा तसं नियोजन केलं जातं. मात्र वाढदिवसाच्या निमित्त सत्तारांनी केलेली ही तयारी बरंच काही सांगून जाते. संपूर्ण शहरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील नवही तालुक्यात सत्तारांकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहेत. मंत्रिपद न मिळाल्यानंतर abdul sattar यांचा हा पहिलाच वेळ आहे किंवा पहिलाच वाढदिवस आहे, ज्या वाढदिवसात आता सत्तार आपलं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी दाखवत आहेत आणि मोठी तयारी शक्ती प्रदर्शनाची या ठिकाणी केलेली आहे. भव्य व्यासपीठावर महत्त्वाच्या नेत्यांना बसण्यासाठी सोफे आहेत. तर